गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आज लोकशाहीचा राष्ट्रीय उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थी परिषदेसाठी जनरल सेक्रेटरी विद्यार्थी प्रतिनिधी आणि लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह विद्यार्थिनी प्रतिनिधी पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात विद्यार्थ्यांनी सजग मतदाराचे कर्तव्य पार पाडत आपल्या अधिकाराचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. GS पदासाठी 3 विद्यार्थी उमेदवार तर LR पदासाठी 3 विद्यार्थिनी उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते प्रचारपर्यंतची सर्व प्रक्रिया विद्यार्थ्यांनी अनुभवली. या निवडणुकीत इयत्ता 10वीतील विद्यार्थी अथर्व किरण पाटील यांनी GS विद्यार्थी प्रतिनिधी तर नितिजा प्रकाश घोटणे हिने LR विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून बहुमताने विजय संपादन केला. तर मुख्याध्यापिका RA Patil यांच्या हस्ते दोन्ही विजयी उमेदवारांना प्रमाणपत्रे देऊन विजयी घोषित करण्यात आले. विजयी उमेदवारांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. या संपूर्ण प्रक्रियेत मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून सुरसेन प्रियदर्शी यांनी काम पाहिले. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.